छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे ते पण तुझ्या जवळ ठेव, खाली पुढे ठेव.
दिदो, काय आला? हा, बघ आपण किती जंगलातून चाललोय.
मम्मी पाठी घ्यायला.
मी पडला असतो तिला धरायला.
रडतय.
दाखव तिला, बघा कसं सांगतो.
सो मित्रांनो, हा बघा, हा इकडे प्रतापगड आहे आणि थोडा खाली घाटामध्ये थांबलोय. अं, इकडे थोडा काय अं, नाश्ता करतोय, म्हणजे चपात्या आणले ते खाऊन घेतोय. लोकेशन मस्त आहे इकडे. इथे आता ड्रोन शूट उडून दाखवतो तुम्हाला. पहिल्या चपाती खाऊन घेतो, नंतर दाखवतो. भारीच दिसतोय.
नको ते नको. ग पहिलं काय झालं?
दिदू,
तिला पकड मोठा पकड ते बघ.
हा दिदूसाठी बटाटा अक्का, ही आमच्यासाठी तिखट ना. दिदू, खा खा चपाती खा.
हा घे बताता.
तो का घे. हे बघा मित्रांनो, आपण आता प्रतापगडाच्या इकडे चाललोय. प्रतापगडाचं दर्शन घेऊ, नंतर मग महाबळेश्वरमध्ये आपण जाऊ. मित्रांनो, गाडी इकडे खाली पार्किंगला लावलाय आणि इकडे बघा आपला मस्तच प्रतापगडचा अं, काम चालू आहे डागडुगीचं. हे बघा, गाड्याचा काम चालू आहे.
चल पुढे चल.
थांब थांब तू.
पूर्वेश, हे हे पूर्वेश, छत्रपती शिवाजी महाराज की जय बोल. बोल लवकर बोल.
शिवाजी महाराज की जय.
एवढा असती जोरात बोल. तू बोल आधी जोरात.
छत्रपती
वरती वरती समोर जा, जा वरती जा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चल ये वरती. इकडे बघ तो पूर्वेश, हे बघ इथे तो इकडे बघ. वासम. दिदू आमची टाटा करते, टाटा. तिकडे बघ समोर, तिथे का टाटा कर आता.
टाटा का टाटा.
हा चला. हो चला.
तो कसला का?
चल ते पिशवी हौदात ना, ते तसेच असतात.
दे पूर्वेशला दे आमच्या. पाहिजे पाहिजे. चला मित्रांनो, आपल्याला मेन जो स्पॉट बघायचा आहे तो हा इथे जायचा आहे, प्रतापगड. काय ऑसम दिसतोय.
बाबा, माकड.
ड्रोन शॉट घेऊ आपण तिथे जाऊन. ऊन सावली आल्यानंतर किती भारी वाटतो, असंच किती भारी वाटतंय. भवानी माता मंदिर, प्रतापगड. चला, भवानी मातेचं दर्शन झालं. आता जातो वरती, शिवस्मारक आहे तिकडे जातो. हे तोफा बघा, छोट्या तोफा आहेत.
पहिला आपण आले.
पूर्वेश, हे पूर्वेश, चल वरती चल. त्याला घेऊन गुन्हेगाराला गुन्हेगाराला तेवढ्या उंच. दिदू, आमची दिदू आली प्रतापगड. इकडे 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 चल. हे हाय, फट फट असा आवाज येतो.
<laughs>
कसलाच खोल आहे बघ.
ही खुर्ची मी असं
जंगल जंगल, जावलीचा खोरा. थांबे
तुम्ही तिथं बसला ना, तिथून पण छान येतोय.
पकडा.
बघू.
बस एवढाच. हा चोर दरवाजा आहे.
पप्पा, मी बघू.
हा नको, चल जा जा जा, चल चल चल.
वर्षाना.
तू बघितली का?
लाव. दरवाजा लाव.
येतील, चल.
या बाई, खुर्ची कितका मोठा आलो.
असू दे, जाऊ नको.
ही रस्ता.
आपण आलो ना तिकडून.
बाबा, तो रस्ता.
मस्त दिसतोय ते. दिसला
हा. एक दोन दोनच आहेत.
हे करतोय बघ कसा.
मस्ती नाही करत.
मग काय करतायत?
उतरते.
नाही उतरत, तिथंच खेळतायत. मस्त जोरात काम चालू आहे गड संवर्धनचं.
चक्का हा पप्पा.
चला, आपण आता टेहळणी बुरुज इथे चाललोय, जो फेमस आहे पूर्ण इंटरनेटवरती, त्या ठिकाणी चाललोय. आता तिथे गेल्यानंतर ड्रोन शूट करतो, बघूया कोण ओरडला नाही पाहिजे, नाहीतर आपलीच वाट लागेल. मस्त गड संवर्धनचं काम मस्त चालू आहे.
आपली चटणी होई.
हा, मग चटणी होईल ना आपली. मग मग तू कशाला बोलतो सारखा का ड्रोन उडव, ड्रोन उडव.
तू सांग. ड्रोन.
चल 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 वरती चल चल. नको ये नको. या
तेव्हा तिकडं, तेव्हा तिकडं. साईडला साईडला साईडला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. माझं नको. आई असते.
मजा पडा.
कुठं आहे? कुठं आहे? मला दाखवा कुठं आहे.
हे खाली उतर.
खाली उतर, व्हिडिओ चालू आहे मोबाईल मध्ये व्हिडिओ चालू आहे.
खाली बस.
खाली बस, नाही तर देणार नाही. होय, पुढं नको आता. आता बघायचं.
उडव नेशील कुठं काय माहित. बस झाला. हम्म वरती कर आता. हा.
वरती खालती का? हा, ते बघ, दिसतंय बघ सगळं सीन बघ.
हम्म, झाला. बस. बस का? हा बस. हा चला मित्रांनो, गर्दी बघा किती आहे इकडे. फुल गर्दी आहे आज.
ड्रोन साठी गर्दी झाली.
<laughs> फुल गर्दी आहे आणि आपण ड्रोन पण मस्त उडवलाय आणि फुटेज पण मस्त भेटले आपल्याला ड्रोनचं. त्याच्यामध्ये आता नंतर व्हिडिओ एडिट झाल्यानंतरच आपल्याला तुम्हाला ही व्हिडिओ मस्त वाटेल. तर चला आता आपण जातो, गड उतरतो खाली डायरेक्ट महाबळेश्वर. तिकडे जाऊन अजून बाकीचे रूम वगैरे बुक करायचे. सावकाश आहे.
तर धरायला जागा.
चल चल ये. मग काय, थांब इथेच थांब.